वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल आणि टायटल पाहून समजलेला असेलच. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण डिस्कशन करणार आहे, जो आहे म्हणजे फुल टाइम trading. ठीक आहे, जेव्हापासून मी आपला यूट्यूब चॅनल क्रिएट केलेला आहे तेव्हापासून हा कंटिन्युअसली विचारला जाणारा क्वेश्चन आहे की सर आम्हाला फुल टाइम trading तर करायची आहे, बट आम्ही फुल टाइम trading कशा प्रकारे करू शकतो. या या मुद्द्यावरती आज आपण इन डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहे की कोणी फुल टाइम trading केली पाहिजे, कोणी फुल टाइम trading नाही केली पाहिजे आणि काही महत्त्वाच्या गोष्टी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या प्रश्नांची उत्तरं जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही डेफिनेटली एक फुल टाइम trading च्या दिशेनं काय करू शकता, येऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसिसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि जर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम फ्री टेलिग्राम चॅनललाही जॉईन करू शकता, ज्याचं लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता, एकदम फ्रीमध्ये आहे. तर चला जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपल्या सर्वांना मित्रांनो माहित आहे की प्रत्येक व्यक्ती कुठं ना कुठं कोण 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 जसं की आपल्या चॅनलचे जे पण सबस्क्राईब आहेत त्यातले मेजॉरिटी सबस्क्राईब हे काय आहेत, सर्व्हिस करतायत, कोण गव्हर्नमेंट जॉब करत आहे, कोण प्रायव्हेट जॉब प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करत आहे, कोण बिझनेस करत आहे, कोण काय करत आहे, बरेच जण प्रत्येक वेगवेगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये आपले काम करत आहे. बट मेजॉरिटी लोकांना फुल टाइम trading बनायचं आहे. आता हे फुल टाइम trading बनण्यामागचं कारण तुम्हाला माहित आहे काय, मेजॉरिटी लोकांना काय करायचं आहे, फुल टाइम ट्रेडर बनायचं आहे. आता हे फुल टाइम ट्रेडर का बनायचं आहे माहित आहे का, जे पण नाईन्टी पर्सेंट जे लोक आहेत ना, ज्यांना पण फुल टाइम ट्रेडर बनायचं आहे, त्या नाईन्टी पर्सेंट लोकांना फुल टाइम trading मध्ये फक्त येण्याची इच्छा तिथूनच निर्माण झाली आहे, जिथून ते इंस्टाग्राम यूज करतात, यूट्यूब यूज करतात. आणि जे तुम्ही इंस्टाग्रामला डेली बेसवरती बघता ना की एक लाख रुपयाचं प्रॉफिट केलं, बरोबर, एक लाख रुपयाचं कोणी प्रॉफिट केलं, कोणी पाच लाख रुपयाचं प्रॉफिट केलं, कोण एक करोड रुपयाचं डेलीच प्रॉफिट करते, तर कोण बीचच्या साईडला बसून प्रॉफिट करते, तर कोण कारमध्ये बसून, तर कोण हॉटेलमध्ये बसून, बरोबर. ह्या जे फॅसिनेटिंग गोष्टी तुम्हाला पाहून जे मार्केट अट्रॅक्ट करत आहे ना, याच्यामुळेच फक्त मेजॉरिटी लोकांना फुल टाइम ट्रेडर बनायचं आहे, बाकी काही नाही. हां, बऱ्यापैकी लोक असं पण आहेत की ज्यांना बाबा सर्व्हिसमधून त्यांच्या जॉबमधून त्यांना ते तेवढं जॉब त्यांना रिटर्न तेवढा मिळत नाही म्हणा, किंवा त्यांना मन तिथं लागत नाही, किंवा बाकीच्या काही पण प्रॉब्लेम असू शकतात. बट मेजॉरिटी लोकांचा नाईन्टी पर्सेंट लोकांचं मी काय सांगतोय, नाईन्टी पर्सेंट लोकांचा फुल टाइम trading कडे वळण्याचा एकच हेतू आहे, तो म्हणजे आहे म्हणजे जो पण ते रील्स बघतात ना, कोणी एक लाखाचं प्रॉफिट केलं, दोन लाखाचं प्रॉफिट केलं, तर मित्रांनो ॲक्च्युली तुम्हाला trading ची रिॲलिटी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मार्केटमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर मार्केटचा पूर्णपणे अभ्यास असणं गरजेचं आहे. मार्केटच्या अभ्यासापेक्षा मार्केटची रिॲलिटी महत्त्वाची अस-, तुम्हाला रिॲलिटी माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. का तर मी मागच्या काही दिवसापासून बघतोय की बऱ्यापैकी लोक होते आपल्या, आता जसं की मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, आपले जे एक सबस्क्रायबर आहेत त्यांचा मला एक दिवशी कॉल आला, ठीक आहे, आपला जो आपला पर-, जो आपला कॉलिंगचा नंबर आहे त्याच्यावरती मला एक दिवशी कॉल आला.
त्यांचं म्हणणं होतं की सर माझ्याजवळ तीन ते चार लाख रुपये आहेत, आता मी तीन ते चार लाख रुपये जॉबमधून सेव्हिंग केलेले, आता हे ती तीन ते चार लाख रुपये घेऊन मी काय करणार, आता फुल टाइम trading करण्याचा विचार करत आहे. आता मला ते विचार होतं की मला फुल टाइम trading कशा प्रकारे बनलं पाहिजे. ॲक्च्युली व्हिडिओ आजचा व्हिडिओ बनवण्याची कन्सेप्ट मला त्याच्यातूनच आली की बाबा ह्याच्यावरती सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू शकतो का, तर मेजॉरिटी लोकांचा हा क्वेश्चन असणार आहे, बरोबर आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, मी त्यांना विचारलं की तुम्ही तीन ते चार लाख रुपये घेऊन येणार, बरोबर आहे. माझी त्यांची माझं त्यांच्यासोबत डिटेलमध्ये बोलणं झालं. मी त्यांना विचारलं की जर मी तुमच्यासोबत तीन ते चार लाख रुपये तुम्ही मार्केटमध्ये घेऊन यायचं म्हणताय, तर त्यांची एक्सपेक्टेशन काय होती की मला तीन ते चार लाखवरती चाळीस ते पन्नास हजार रुपये जर मला महिन्याला भेटले ना तरी सुद्धा खूप झालं. मी काय सांगतोय, त्यांनी सांगितलं की तीन ते चार लाख रुपयाच्या कॅपिटलवरती मला चाळीस ते पन्नास हजार रुपये जर महिन्याला भेटले तर खूप झाले, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे त्यांना वाटत होतं की चाळीस पन्नास हजार रुपये सुद्धा भरपूर झाले त्यांच्या हिशोबानं, की चाळीस पन्नास हजार रुपये भेटले तर खूप झालं. पण त्यांना ही गोष्ट माहीत नव्हती की तीन ते चार लाख रुपयेवरती जर बघितलं, तीन ते चार लाख रुपयाच्या कॅपिटलवरती चाळीस ते पन्नास हजार रुपये रिटर्न जनरेट करणं यासाठी कमीत कमी हा रिटर्न झाला दहा ते पंधरा पर्सेंटचा रिटर्न झाला. किती पर्सेंटचा रिटर्न झाला हा? दहा ते पंधरा पर्सेंटचा रिटर्न. आणि दहा ते पंधरा पर्सेंटचा रिटर्न जर प्रत्येक मंथला निघत असेल ना मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगतो, जर तुम्ही पंधरा पर्सेंटचा रिटर्न पर मंथ काढला ना आणि एक चांगलं कॅपिटल यूज केलं ना, तर तुम्ही अंबानीला टच करायला पुढच्या दहा वर्षात जास्त वेळ लागणार नाही. एवढं इझी नाही मित्रांनो. जेवढं तुम्हाला मार्केट, जसं की तुम्ही जेवढं पॉप्युलर त्या इंस्टाग्रामवरती, इंस्टाग्रामच्या रील्सवरती असेल, यूट्यूबच्या रील्सवरती जे पण तुम्हाला पाहायला भेटते ना, एवढं फॅसिनेटिंग मार्केट अजिबात नाही. किंवा एवढा मार्केटमध्ये रिटर्न बनवणं म्हणजे खूप डिफिकल्ट आहे, बरोबर. मी काय सांगतोय, मला जर विचारलं, आता मला जवळपास पाच साडेपाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मार्केटमधून. मार्केटमध्ये मी जेव्हा काम करतोय ना, पाच साडेपाच वर्षाचा एक्सपिरियन्स असूनही माझी मार्केटमधून एक्सपेक्टेशन किती असते माहिती आहे का? मला मंथली जर तीन ते चार पर्सेंट मार्केटमधून भेटला ना रिटर्न, तर तो रिटर्न खूप झाला. किती झाले म्हणजे माझी अपेक्षाच असते मार्केटनं की मला मार्केटमधून तीन ते चार पर्सेंट जर मंथली रिटर्न जर मी मार्केटमधून trading मधून जनरेट करत असेल ना, तर तो रिटर्न माझ्यासाठी खूप झाला. जिथं बँक आपल्याला इयरली बेसिसवरती सहा टक्क्याचा इंटरेस्ट रेट देते, तिथं जर मी पर मंथ तीन टक्क्याचा जर रिटर्न काढला तर तो काय बॅड रिटर्न आहे? अजिबात नाही, तर तो खूप जबरदस्त फिनॉमिनल रिटर्न मानू शकतो, बरोबर आहे. बट ते लोकांना तसं नाही ना. आता एक तुम्हाला अजून एक रियालिटी सांगतो, जर तुम्ही कोणाचं एक लाख रुपयाचं प्रॉफिट जर ज्यावरती यूट्यूबवरती किंवा रील्सवरती जर पाहत असाल तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, ते एक लाख रुपये कॅपिटल, एक लाख रुपयाचा प्रॉफिटसाठी त्याचं कॅपिटल त्याच्या मागं कमीत कमी एक कोटी दोन कोटीचं कॅपिटल असतं त्याच्या मागं. असं नाही की त्याने एक लाख रुपये मार्केटमध्ये घेऊन आलाय आणि त्याच्या एक लाखवरती त्याने एक लाख रुपयाचा प्रॉफिट केला. हां, मार्केटमध्ये हे पण शक्य आहे की एक लाखाचे एका दिवसात सुद्धा होतात, पण मार्केटमध्ये हे जसं कमवणं शक्य आहे तसं घालवणं पण तितकंच शक्य आहे. समजते मी काय सांगतोय? म्हणजे जर तुम्हाला फुल टाइम trading व्हायचं असेल तर मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे की तुमच्याकडे एक trading सोडून एक दुसरा इन्कम सोर्स असणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आता हे थोडंफार लेक्चर ठीक झालं, इथं पण लेक्चर ठीक झालं. आता काही महत्त्वाचे पॉईंट, बरोबर, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की मी काय तुमच्यासाठी क्वेश्चन के निवडलेले आहेत, जर त्या क्वेश्चनचं उत्तर जर तुमच्यासाठी असेल, तुमच्याकडे जर असेल तरच तुम्ही फुल टाईम trading कडे येऊ शकता, अन्यथा तुम्ही फुल टाईम trading चा येण्याचा विचारही करू नका. बरोबर आहे. सिम्पलची गोष्ट सांगतो तुम्हाला. पहिला पॉईंट असणार आहे मित्रांनो, जर तुम्हाला trading करायची असेल, मी काय सांगतोय, जर तुम्हाला trading करायची असेल तर तुम्हाला पहिला तुमचा एक दुसरा इन्कम सोर्स असणं गरजेचं आहे. मी काय सांगतोय, दुसरा इन्कम सोर्स असणं गरजेचं आहे, जेणेकरून जर समजा मार्केटमधून तुम्हाला एक महिना, दोन महिना, चार महिना, सहा महिना जर प्रॉफिट नाही झालं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं असं नाही आलं पाहिजे बाबा मला तर मार्केटमधून पैसेच भेटत नाही. मग काय होतं त्या, त्या, त्या ह्याच्यात मग तुम्ही तुमचे सायकोलॉजिकल तुम्ही डिस्टर्ब होता, सायकोलॉजिकल डिस्टर्ब झाला की मग तुम्ही चुकीचे ट्रेड मारायला लागता, ओव्हर trading होते, म्हणजे बरेच इश्यू होतात. त्यासाठी तुमचा एक इन्कम सोर्स जो पाहिजे की जो, जो तुमच्यासाठी काय असणार आहे, दुसरीकडे इन्कम जनरेट करून देईल. जर तुमचा, जर तुमचा trading मधून इन्कम काही जरी नाही झाला तरी सुद्धा तुमच्या लाईफस्टाईलवर, लाईफस्टाईलवरती काय फरक नाही पडला पाहिजे, एवढा trading इन्कम तुमचा सॉरी इन्कम सोर्स बाहेर नसणं तितकंच महत्त्वाचं आहे. Point number two point number two जर तुम्ही जर तुमच्या एकट्याच्यावरती जर फॅमिलीची डिपेंडन्सी असेल तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्हाला फुल टाईम trading कडे आता लगेच येणं गरजेचं नाही. मित्रांनो trading करा, trading करण्यासाठी माझं काही सुद्धा म्हणणं नाही. मी काय सांगतोय, trading करण्यासाठी माझं अजिबात काही म्हणणं नाही. trading तर केली पाहिजे, trading मधून जबरदस्त रिटर्न बनतात, एक चांगला पैसा बनवण्यासाठी trading एक जबरदस्त मार्ग आहे. फक्त मी काय सांगतोय, जर तुम्हाला trading करायची असेल तर त्यासाठी फुल टाईम ट्रेडर बनणंच गरजेचं आहे का? काही गरजेचं नाही, बरोबर आहे. जर तुम्हाला जर trading मध्ये जर चांगलं करायचं असेल त्यासाठी फुल टाईम ट्रेडरच बनणं गरजेचं आहे? अजिबात नाही. तुम्ही तुमच्या जॉबसोबत, बिझनेससोबत swingtrading करू शकता. स्विंग ट्रेडिंगमध्ये चांगलं रिटर्न भेटतात. बट काय झालं माहिती आहे का, लोकं आजकाल इंस्टाग्रामवरती जसं की ब-, चार पाच स्क्रीन लावून बसतात, हे करत बसतात, ते करत बसतात ना, एवढ्या सगळ्या सेटअप वगैरे बघून लोकांना एक इच्छा होती की बाबा मला पण फुल टाईम ट्रेडर बनायचं आहे, मला पण अशी फिलिंग घ्यायची आहे, मला पण थोडंफार असा माहोल बनवायचा आहे, क्रिएट करायचा आहे की जिथं बसून एक चांगला पैसा मिळवला जातो. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट जे आहे ना, मार्केट खूप सुप्रीम आहे. मार्केटमधून पैसा काढण्यासाठी खूप पेशन्स लागतो आणि मार्केटमधून कसं असतं माहिती आहे का, मार्केटमध्ये पैसा काढण्यासाठी तुम्हाला लय अति हुशार असणं, खूप टॅलेंटेड असणं ह्याची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला तुमची सायकोलॉजिकल व्यवस्थित असले पाहिजे, तुमची रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित असली पाहिजे, तुमची स्ट्रॅटेजी एक चांगली असली पाहिजे. स्ट्रॅटेजीला पण इतकं महत्त्व दे-, नाही दिलं तर चालेल, पण तुमची रिस्क मॅनेजमेंट, मनी मॅनेजमेंट ह्या जर गोष्टी तुमच्या व्यवस्थित असतात ना तर तुम्ही मार्केटमध्ये टिकून राहील. आणि जर तुम्ही मार्केटमध्ये टिकला तरच तुम्ही काय करू शकता, इन फ्युचरमध्ये चांगला पैसा बनवू शकता. मेजॉरिटी लोकांना ह्याचा पण अंदाज नाही की आता समजा प-, तिसरा पॉईंट पण मी तुमच्यासोबत शेअर करतो. बऱ्यापैकी लोकांचं काय माहिती आहे का, कॅपिटल किती आहे, एक लाख रुपये.
एक लाख रुपये, दोन लाख रुपये, पाच लाख रुपये एवढंच कॅपिटल आहे बरं का. एवढं कॅपिटल असेल, एवढ्या कॅपिटलवरती त्यांना त्यांचा ते चाळीस हजार रुपये मंथली पगार काढायचा आहे. मित्रांनो कसं शक्य आहे सांगा. मित्रांनो जर तुम्हाला मार्केटमधून जर पैसा कमवायचा असेल ना तर मी तुम्हाला सिम्पलसी गोष्ट सांगतो, trading मधून महिन्याला दोन ते चार पर्सेंटचा रिटर्न काढणं काय अवघड गोष्ट नाही. मी काय सांगतोय, trading मधून दोन ते चार पर्सेंटचा रिटर्न काढणं काय अवघड गोष्ट नाही. म्हणजे कसं, एक्झाम्पल तुम्हाला देतो, जर तुमच्याजवळ एक लाख रुपये असतील तर त्या एक लाख रुपयेवरती दोन ते चार हजार रुपये बनवणं महिन्याला काय अवघड नाही. बट लोकांना हे दोन ते चार हजार रुपये नको आहेत, एक लाख रुपये घेऊन त्यांना महिन्याला चाळीस हजार रुपये पाहिजेत. किती पाहिजेत? महिन्याला चाळीस हजार रुपये. मग काय होतं, जेव्हा तुम्ही चाळीस हजार रुपये एक लाख रुपये चाळीस टक्क्याचं रिटर्न काढायचं होतं ना, तेव्हा मग कुठं ना कुठं तुम्ही रिस्क पण जास्त घेता. काय करता, कुठे ना कुठं तुम्ही रिस्क पण जास्त घेता. मग जेव्हा रिस्क जास्त घेता तिथं काय होतं, तुमचं कॅपिटल येतं धोक्यात, बरोबर. मग कॅपिटलमध्ये कधी कधी तुम्ही डायरेक्ट फिफ्टी पर्सेंटचा ड्रॉडाऊन, सिक्स्टी पर्सेंटचा ड्रॉडाऊन, सेव्हन्टी पर्सेंटचा ड्रॉडाऊन येत्या काही दिवसात ऑप्शन बाईंग करून ते पूर्णपणे काय केलं असतं, झिरो केलेलं असतं. अशा प्रकारे तुम्हाला मार्केटमध्ये यायचं नाही. जर तुम्हाला यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, तुमच्याजवळ एक trading trading इन्कम सोडून दुसरा इन्कम इन्कम सोर्स असणं गरजेचं, एक इन्कम सोर्स असणं गरजेचं आहे. जर तुम्ही फक्त trading वरती डिपेंड होऊन यायचा विचार करत असाल तर प्लीज येऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, जर तुम्ही trading मध्ये यायचं का यायचा विचार जर करत असाल तर त्यासाठी तुम्हाला काहीतरी एक्सपिरियन्स पाहिजे. दोन तीन चार वर्ष, चार पाच वर्ष जर झाले असतील तर त्याच्यानंतर तुम्ही trading, जर तुम्ही समजा फॉर एक्झाम्पल जर समजा तुमच्या मार्केटमध्ये तुम्हाला दोन ते तीन वर्ष झाले आणि तुम्ही एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनलेला आहे. मी काय सांगतोय, तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर बनलेला आहे, तुम्ही कन्सिस्टन्सली मागच्या एक वर्षामध्ये प्रत्येक महिन्याला दोन ते तीन पर्सेंटचा रिटर्न डेफिनेटली काढू शकताय, तेव्हा तुम्ही फुल टाईम trading कडे येण्याचा विचार करू शकता. मग तेव्हा तुम्ही डेफिनेटली फुल टाईम trading कडे जाण्याचा प्रयत्न तुम्ही जॉब वगैरे सोडून करू शकता. पण जर अजूनही तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा माझा जॉब बोरिंग आहे, मी तर इथं दहा हजार रुपयासाठी पंधरा हजार रुपयासाठी म-, महिनाभर काम करतोय, इथं trading मध्ये बसून तर एका दिवसात लोक दहा दहा वीस वीस हजार लाख लाख रुपये प्रॉफिट करतात, तर मित्रांनो ही ॲक्च्युली रियालिटी नाही. मित्रांनो जर तुम्ही सेबीचा रिपोर्ट जर पाहिला, ठीक आहे, सेबीच्या रिपोर्टनुसार नाईंटी पर्सेंट, ठीक आहे, नाही एटी नाईन पर्सेंट लोक काय लॉसमध्ये. आणि जर तुम्ही इंस्टाग्रामचा रिपोर्ट जर बघितला ना, इन्स्टाचा रिपोर्ट जर बघितला ना मित्रांनो, तर इन्स्टाच्या रिपोर्टनुसार आपल्याला हे पाहायला भेटेल की एटी नाईन पर्सेंट लोक प्रॉफिटमध्ये येतील. एटी नाईन पर्सेंट लोक काय प्रॉफिटमध्ये. म्हणजे हे काय, हे इंस्टाग्राम रियालिटी दाखवत नाही, सेबी जे सांगते ना ती रियालिटी आहे की एकोणनव्वद ते नव्वद टक्के लोक मार्केटमध्ये लॉस करतायत. पण जर तुम्ही इंस्टाग्राम ओपन केलं आणि trading रील्स म्हणून जर टाकलं तर शंभर रील्समधल्या, मी काय सांगतोय, शंभर रील्समधल्या तुम्हाला नव्याण्णव रील्स ह्या प्रॉफिटच्या दिसणार. फक्त कशा दिसणार, नव्याण्णव रील्स तुम्हाला प्रॉफिटच्या दिसणार. बाकी लॉस दाखवायला तर कोणाला आवडतच नाही, साहजिक गोष्ट आहे, का तर प्रत्येकाला प्रॉफिटच दाखवायचं आहे, लॉस दाखवायला कोणाला आवडत नाही. मग लॉस कोणाचा दिसतच नाही, बरोबर. मग त्यामुळे लोकांना काय वाटतं, यार लॉस होत नाही, फक्त प्रॉफिटच होतं इथं, बरोबर. ॲक्च्युली ही रियालिटी नाही. जेव्हा तुम्हाला trading मध्ये यायचं असेल, फुल टाईम ट्रेडर बनणं चांगली गोष्ट आहे. फक्त काही ज्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगितल्या त्या गोष्टीचं लक्ष ठेवणं पण तितकंच गरजेचं आहे. जर तुम्हाला फुल टाईम ट्रेडर जर बनायचं असेल तर आधी तुम्हाला बघणं गरजेचं आहे की बाबा माझा दुसरा इन्कम सोर्स काय, जर मला मार्केटनं जर समजा नेक्स्ट सहा महिने एक वर्ष जर पैसा नाही दिला तर सुद्धा माझ्या लाईफस्टाईलवरती काय फरक पडू शकतो का, माझ्या त्याच्या राहणीमानवरती घरावरती त्याचा काही फरक पडू शकतो का, या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन तुम्हाला मार्केटमध्ये यायचं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, जेव्हा तुम्हाला एक मार्केटमधला एक चांगला एक्सपिरियन्स होईल, मार्केटच्या एक दोन सायकल एक दोन सायकल जेव्हा तुम्ही एक बिअर मार्केट बुल मार्केट जेव्हा तुम्ही सायकल बघाल, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये सस्टेन कराल, एक चांगला रिटर्न जनरेट कराल, प्रॉफिटेबल ट्रेडर व्हाल, त्याच्यानंतरचा विषय झाला की तुम्हाला फुल टाईम ट्रेडर बनायचा आहे. मग तेव्हा तुम्ही जॉब जॉब क्विट करून तुम्ही काय करू शकता, फुल टाईम ट्रेडर बनण्याचा विषय प्रयत्न करू शकता. खूप म्हणजे खूप बऱ्यापैकी लोकांच्या कमेंटमध्ये येतात, जसं की व्हॉट्सअपला जर बघितलं हजारो मेसेज फुल टाईम trading चे, सर आम्हाला तुमचा गायडन्स पाहिजे, आम्हाला फुल टाईम ट्रेडर बनायचं आहे, फुल टाईम ट्रेडर बनायचं आहे. पण माझं त्यांना एकच क्वेश्चन असतं की तुम्हाला फुल टाईम ट्रेडर बनायचं आहे तर का trading करा की trading करण्यासाठी तुम्ही जॉब करत करत trading करू शकता, swingtrading करू शकता. तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनल जॉईन असेल तर मी swingtrade पण देत असतो, तिथं तिथून ते swingtrade जर तुम्ही केलं तरी सुद्धा एक चांगला प्रॉफिट तुम्ही जनरेट करू शकता. बट लोकांना तसं नाही, लोकांना तर काय करायचं आहे, लोकांना तर फुल टाईमच बनायचं आहे का, तर ते फॅसिनेटिंग वाटतं ना जरा की रील्स बनवणं, चेअरवर बसलोय, पुढं दोन तीन पी सी लावलेत वगैरे, लाईटिंग लावले वगैरे, हे थोडं लोकांना फॅसिनेटिंग वाटतं आणि त्यामुळे फुल टाईम ट्रेडर बनायचं असतं. बट ठीक आहे, मार्केटची रियालिटी खूप वेगळी आहे. इंस्टाग्राम यूट्यूब वगैरे ब यूट्यूब इंस्टाग्राम वगैरे बघून फुल टाईम ट्रेडर बनण्याचा अजिबात विचार करू नका. जर तुम्हाला फुल टाईम ट्रेडर बनायचं असेल तर आधी तुमची स्वतःची रियालिटी चेक करा, मार्केटची रियालिटी चेक करा. मार्केटची रियालिटी आहे तरी काय समजा, किती टक्के लोक लॉसमध्ये आहेत, किती टक्के लोक प्रॉफिटमध्ये आहेत, हे समजून घ्या. आधी स्वतः तुम्ही प्रॉफिटेबल होताय का ते पहा. जर तुम्ही कन्सिस्टन्सीने मागच्या एक वर्षापासून जर तुम्ही पैसा कमवला असेल तेव्हा कुठं मग तुम्ही फुल टाईम trading मध्ये येण्याचा विचार करू शकता. बरोबर आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लाईकनं मला मोटिवेशन भेटते की बाबा आपल्या मराठी लोकांना व्हिडिओ आवडत आहे. तर चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.